May Marathi news, जनापासून मनापर्यंत.
स्टँड नाही घेतलं दादा.
चालू का? नमस्कार, माय मराठी न्यूजच्या फेसबुक लाईव्हमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. सध्या झारखंडमध्ये कार्यरत असलेले कोडरमा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय रमेशजी घोलप साहेब आपल्यासोबत आहेत. दिवाळी सुट्टीच्या निमित्तानं ते गावी आल्यानंतर खास करून माय मराठी न्यूजसाठी त्यांनी वेळात वेळ दिलेला आहे, त्याबद्दल मी सन्माननीय रमेशजी घोलप साहेबांचं पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. खरं तर कोडरमा जिल्ह्यात एक धडाकेबाज अधिकारी किंवा अवैध धंद्यावरती धडक कारवाई करणारा अधिकारी, त्याचबरोबर तितक्याच तितक्याच अतिशय नम्रपणे असलेला एक संवेदनशील अधिकारी म्हणून आपल्या सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील मागावचे सुपुत्र सन्माननीय रमेशजी घोलप साहेब आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्याशी खास संवाद साधणार आहोत. अगोदर माय मराठी न्यूजच्या फेसबुक लाईव्हमध्ये घोलप साहेब आपलं स्वागत आहे.
नमस्कार. आपल्या सगळ्या दर्शकांनाही माझ्या वतीनं संपलेल्या दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा.
खरं तर दिवाळीच्या निमित्तानं माणूस कितीही मोठा अधिकारी झाला तरी आपल्या ग्रामीण भागाशी किंवा आपल्या गावाशी त्याचं नातं तुटलेलं नाही, हेच आपण प्रकर्षानं आता दिवाळीच्या सुट्टीच्या निमित्तानं दोन दिवस का होईना आपण गावी येऊन दिवाळी साजरी करत आहात. मला तुम्हाला पहिला प्रश्न विचारायचा आहे की शिक्षक ते जिल्हाधिकारी या प्रवासादरम्यान आपल्याला काय वाटत होतं आणि आता सध्या जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत आहात, त्यातही आपल्याला काय वाटतं?
नाही सी मुळात मला असं वाटतं की एखादा माणूस ज्यावेळेला आपल्या आयुष्याची दिशा ठरवतो, स्वप्न पाहतो आणि ती सत्यात उतरवत असताना ते ध्येय गाठण्याच्या दिश दिशेनं काही टप्पे असतात आणि मला असं वाटतं की ते टप्पे माणूस त्याची जी काही परिस्थिती आहे त्यानुसार डिसाईड करत असतो. मला असं वाटतं की शिक्षक होणं हा माझ्या आयुष्यातला तो एक पहिला टप्पा होता माझ्या ध्येयाच्या दिशेनं जाण्याचा. आणि ज्यावेळेला मी प्राथमिक शिक्षक झालो त्यावेळेला निश्चितपणे म्हणजे कोणत्याही व्यक्तीला, म्हणजे मी आजही म्हणतो की मला भविष्यामध्ये सुद्धा प्रशासकीय अधिकाऱ्यांबद्दल अधिकारी म्हणून याच्या व्यतिरिक्त काय वेगळी ओळख सांगायला आवडेल तर निश्चितपणाने मी हे सांगतो की मी अगोदर प्राथमिक शिक्षक होतो. पण शिक्षक झाल्यानंतर कुठंतरी एक मनामध्ये अस्वस्थता होती की आपल्याला यापेक्षा काहीतरी मोठं करायचं आहे. आणि त्या अस्वस्थतेमधून असं म्हणतात की स्वतःमध्ये जर काही क्षमता असतील आणि त्या क्षमताचा वापर न करणं हा गुन्हा असतो. त्या दृष्टिकोनातून मी माझ्या क्षमतेचा वापर करायचा ठरवून आणि मुळात माझी जी आवड होती की शालेय जीवनामध्ये अनेक जणांना मी सामाजिक कार्य करत असताना जवळून बघितलं होतं आणि माझ्या कॉलेज जीवनामध्ये लोकांशी, लोकांच्या समस्यांशी खूप जवळून संपर्क आला होता. त्यामुळे कुठंतरी <coughs> मोठ्या प्रमाणावरती काम करायचं सर्वसामान्य लोकांसाठी या उद्दिष्टातून मी स्पर्धा परीक्षेची तयारी केली आणि सिलेक्शन झाल्यानंतर गेली जवळपास आठ वर्ष झालं मी झारखंडसारख्या एका दुर्गम प्रदेशामध्ये, जो जनरली नैसर्गिक साधन संपत्तीनं समृद्ध असणारा प्रदेश आहे, आर्थिक दृष्टीनं, सामाजिक दृष्टीनं तिथल्या समस्या निश्चितपणानं आपल्यापेक्षा वेगळ्या आहेत. परंतु ज्या उद्देशानं प्रशासनामध्ये गेलो होतो, कारण सामाजिक क्षेत्रात काम करत असताना असं जाणवत होतं की आपल्यामुळे एखाद्या व्यक्तीचं एखाद्या समस्येचं निराकरण झालं आणि त्याच्या चेहऱ्यावर जर समाधान असेल तर त्याच्या इतकं सुख दुसरं कोणतं नाही. आणि त्या उद्देशानं प्रशासकीय सेवेमध्ये प्रवेश केला आणि गेली आठ वर्ष अनुभवतोय की ते उद्दिष्ट किंवा त्यातून मिळणारं जे समाधान आहे त्याची तुलना इतर कोणत्याही गोष्टीसोबत करता येणार नाही. प्रचंड समाधानी आहे. ज्या ज्या पदांवरती आजपर्यंत काम केलं आहे त्या पदांवरती, त्या पदाला, त्या खुर्चीला आणि त्याचबरोबर तिथल्या सर्वसामान्य लोकांच्या ज्या काही अपेक्षा असतात प्रशासनाकडून त्याला न्याय देण्यासाठी मी माझ्या परीने आजपर्यंत प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे आणि इथून पुढे मी तो करीत राहील.
शिक्षक ते जिल्हाधिकारी असा प्रवास केलेले रमेश घोलप आपल्यासोबत आहेत. मला तुम्हाला आणखी एक प्रश्न विचारायचा आहे की झारखंड राज्यामध्ये असताना आपण उपजिल्हाधिकारी किंवा झारखंड कृषी आयोगाचे मुख्य म्हणून आणि त्याचबरोबर आता जिल्हाधिकारी पद म्हणून, ह्या तिन्ही गोष्टीतला अनुभव आपला काय सांगायचा?
नाही, सी कोणताही इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसमधून ज्यावेळेला तुमची निवड होते त्यावेळेला सुरुवातीला ट्रेनिंगचा पिरियड संपल्यानंतर एस डी एम म्हणून पहिली पोस्टिंग असते, सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट म्हणून. ते काम करत असताना तुम्हाला तुमच्या अंडर जे काही चार पाच सहा तालुके असतात त्याचा उपविभागीय दंडाधिकारी जो असतो आपल्याकडे, ते काम करण्याची संधी मिळते. विशेषतः त्यावेळेला तुमच्याकडे विधिव्यवस्था किंवा दंडाधिकारी म्हणून काम करत असताना येणाऱ्या जबाबदारी आणि वेगवेगळे मग तुम्हाला जिल्हाधिकाऱ्याच्या वतीनं ज्या रिस्पॉन्सिबिलिटी सोपवल्या जातात त्याचं निर्वहन करायचं असतं. मी मला फॉर्च्युनेट समजतो कारण मी माझ्या एस डी एमशिपमध्ये त्यावेळेला विधानसभा निवडणुकांमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि त्यावेळेला तालुक्यातले, जिल्ह्यातले, कारण माझा एक जिल्हा होता, मी एक एस डी एम होतो आणि त्यामुळं माझं कार्यक्षेत्र पूर्ण जिल्ह्यामध्ये होतं. त्यातलं जे काही सार्वजनिक वितरण व्यवस्था आहे, पी डी एस जे आहे, त्याच्यासाठी त्याच्यामध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टीनं आम्ही अनेक कठोर पावलं उचलली होती आणि त्याचा परिणाम खूप चांगला झाला होता. मला आठवतं आम्ही जिल्ह्यातल्या सगळ्या राशन दुकानावरती माझे नंबर लिहिलेले होते आणि त्यांना सांगितलं होतं की कोणाला कोणती समस्या असेल तर ते डायरेक्टली मला मेसेज कॉल करू शकत होते. किंवा त्याच्यानंतर आम्ही जे काही लेबर लोक आहेत, म्हणजे झारखंडमध्ये मिनिमम वेजेसचा इश्यू खूप होता त्या डिस्ट्रिक्टमध्ये, तर आम्ही चाळीस ते पन्नास लाख रुपये एरियरचे वाटले होते त्यांना आणि त्यांना पुन्हा त्याच्याविषयी जनजागृती करून त्यांना त्यांचे मिनिमम वेजेस ॲक्टमध्ये काय प्रोव्हिजन्स आहेत, त्यांना किती पेमेंट असायला पाहिजे, जर ते नाही मिळालं तर त्यांना कुठं अपील करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा अवेअरनेस केला होता. आणि याच्या व्यतिरिक्तही अनेक गोष्टींमध्ये काम करत असताना एक वेगळ्या प्रकारचा, कारण खुटी म्हणून तो जिल्हा होता. आपल्याला माहीत असेल की बिरसा मुंडा म्हणून जे ज्यांना आदिवासी लोक अत्यंत भगवान म्हणून पूजतात त्यांची जन्मभूमी असलेला तो जिल्हा आणि अत्यंत संवेदनशील नक्षलग्रस्त असलेला तो जिल्हा होता. तिथं काम करत असताना विशेषतः गरीब लोकांमध्ये, कारण मला आठवतो एक इन्सिडेंट अजूनही की दिवाळीच्या पार्श्वभूमीवरती आम्ही फूड पॉयझनिंगच्या शक्यतेचा विचार करून काही ठिकाणी हॉटेलला व्हिजिट करत होतो. त्यावेळेला मला एक सत्तर पंच्याहत्तर वर्षाची म्हातारी दिसली होती की जी भांडी घासत होती आणि तिच्याकडं तिच्याशी चर्चा करत असताना मला असं जाणवलं की ती तिचं वय साठ वर्षापेक्षा जास्त असूनही केवळ तिच्या आधार कार्डमध्ये तिचं गलत एज लागलेलं आहे किंवा तिचे हजबंड डेथ झाल्यानंतर सुद्धा त्यांच्या मृत्यूचा दाखला नाही आहे, म्हणून ती महिला तिची जी बेसिक तिच्या हक्काची पेन्शन आहे त्यापासून वंचित होती. मग अशांसाठी आम्ही जनता दरबार, सरकार आपके द्वार किंवा प्रशासन तुमच्या दारी म्हणून जो उपक्रम सुरू केला. आम्ही ग्रामपंचायतीमध्ये जाऊन जिल्ह्यातले सगळे अधिकारी कॅम्प लावायचो, सगळे स्टॉल असायचे आणि लोकांचे जे काही पेन्शनसारख्या गोष्टी आहेत त्या तीन तासात सँक्शन करायचो आम्ही. त्याच्यानंतर आम्ही कित्येक पेन्शन व्हॅन सुरू केल्या की ज्या गावात जायच्या, मायकिंग केलं जायचं, त्याच्यामध्ये आमचे आधार कार्ड बनवणारे लोक असायचे, मेडिकल ऑफिसर बसलेला असतो, जो एजचं सर्टिफिकेट जर एखाद्याकडे नसेल तर तो द्यायचा, पेन्शन फॉर्म भरणारे, म्हणजे आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये आम्ही पेन्शन मंजूर करायचो. वेगवेगळ्या पोस्टवरती वेगवेगळे अनुभव आले. त्याच्यानंतर जिथं मी सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट होतो बोकारो डिस्ट्रिक्टमध्ये, तो बेसिकली कोल मायनिंगचा एरिया होता. तिथले कामगारांचे प्रश्न, विस्थापितांचे प्रश्न ते कर हँडल करत असताना कायदा सुव्यवस्थेचे निर्माण होणारे प्रश्न, असं एक वेगळं एक्सपोजर त्या ठिकाणी होतं. आणि त्यानंतर कृषी विभागामध्ये काम करत असताना खरं तर वयाच्या सत्तावीस अठ्ठावीसाव्या वर्षी एखाद्या राज्यातल्या कृषी संचालनालयाचा प्रमुख म्हणून काम करण्याची मोठी जबाबदारी सरकारनं दिली होती. आणि त्यावेळेला माझ्याकडे अतिरिक्त तीन चार चार्ज होते. म्हणजे हॉर्टिकल्चरचा डायरेक्टर होतो मी, राज्य सहकारी बँकेचा प्रशासक होतो, त्याच्यानंतर राज्याच्या सहकारी विभागातलं मुख्य पद जे असतं ते रजिस्ट्रार कोऑपरेटिव्हचं माझ्याकडे होतं आणि झारखंड राज्य कृषी विकास महामंडळाचा मी एम डी होतो. मग त्या पदावरती काम करत असताना सुद्धा शेतकऱ्यांसाठी खूप काही गोष्टी करण्याची संधी मिळाली. म्हणजे त्यावेळेला झारखंड राज्यामध्ये प्रथमतः आम्ही जे जिल्हा पातळीवरती ड्रॉट डिक्लेअर केले जायचे की एक जिल्हा दुष्काळग्रस्त म्हणून, तर तो आम्ही तालुका पातळीवरती नेला. कारण बऱ्याच वेळेला एखाद्या जिल्ह्यामध्ये दहा तालुके असतील आणि त्यातल्या चार पाच तालुक्यामध्ये जर चांगला पाऊस झाला तर बाकी तालुके दुष्काळग्रस्त असताना देखील ते ॲव्हरेज सगळ्यांचं रेनफॉल जो आहे तो ॲव्हरेज दिस दिसत असल्यामुळे ते वंचित राहत होते, तर ते काम असेल. किंवा तिथल्या शेतकऱ्यांना आम्ही इस्रायलला डेलिगेशन माझ्या नेतृत्वामध्ये पहिलं सरकारनं पाठवलं होतं की शेतकऱ्यांना ते एक्सपोजर आम्ही तिथं दिलं. राज्यातले सगळे जे काही खते बी बियाणे विक्रीचे जे रिटेलर्स आहेत ते आम्ही सगळे ई पॉस मशीननं जोडले. किंवा राज्यात प्रथमतः कृषीच्या क्षेत्रामध्ये आमच्या ज्या वॅकन्सीज होत्या त्याच्यामध्ये आम्ही प्रथम म्हणजे जनसेवकपासून तालुका कृषी अधिकाऱ्याचे प्रमोशन माझ्या काळात झाले. आणि याच्या व्यतिरिक्त ज्या वेगवेगळ्या सरकारच्या योजना असतील त्या आम्ही धरातलपर उतरण्याचं काम त्या ठिकाणी केलं. जिल्हाधिकारी म्हणून माझी दुसरी पोस्टिंग आहे. पहिल्या डिस्ट्रिक्टमध्ये पण विशेषतः नक्षलग्रस्त भागामध्ये तीस पॉईंटचा आमचा एक कार्यक्रम होता की त्याला थर्टीन पॉईंट ॲक्शन प्लॅन म्हणायचो आम्ही. आणि त्या नक्षलग्रस्त भागांमध्ये जनतेमध्ये थेट जाऊन तिथं विकास मेळावे लावून मग त्यांना नोकरी देण्याची गोष्ट असेल, त्यांच्या एज्युकेशनमध्ये इम्प्रुव्हमेंट करण्याची गोष्ट असेल, या सगळ्या माध्यमातून त्या लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सरकारच्या वरीय पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आम्ही काम करण्याचा प्रयत्न केला. आणि प्रत्येक ठिकाणी इलेक्शनचा एक्सपोजर मला मिळत गेला. म्हणजे सेकंड टाइम मी सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट होतो त्यावेळेला ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदची इलेक्शन कंडक्ट केली. त्यावेळेला प्रोबेशनर होतो त्यावेळेला मी लोकसभा इलेक्शन मागचं कंडक्ट केलं. कृषी आयुक्त होतो त्यावेळेला आंध्र आंध्र प्रदेशमध्ये एका लोकसभा मतदारसंघाचा जनरल ऑब्झर्वर म्हणून मी काम केलं. आणि आत्ता झारखंड राज्यामधल्या ज्या विधानसभा निवडणुका होत्या त्यावेळेला सुद्धा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मी काम पाहिलं. त्यामुळं मागं वळून ज्यावेळेला बघतो त्यावेळेला मागच्या पाच सात वर्षांमध्ये वेगवेगळ्या पदांवरती काम करत असताना वेगवेगळे चॅलेंजेस, वेगवेगळ्या इश्यूज, वेगवेगळ्या समस्या आणि त्याच्यावरती जे काही प्रोॲक्टिव्हली काम करण्याची आवश्यकता असते ते करण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे केला.
आपण विविध स्तरावरती म्हणजे प्रशासकीय पातळीतून पातळीमध्ये काम करत असताना विविध पदं आणि भूषवलेले आहेत आणि त्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिकपणे आपण प्रयत्न केलेला आहे. सध्या जगभरात कोरोनानं धुमाकूळ घातलेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती आम्ही मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा इतर याच्या माध्यमातून असेल की झारखंड राज्याचा रेशो हा कमी राहिलेला आहे. त्यामध्ये आपण एका जिल्ह्याचं म्हणा किंवा दोन जिल्ह्याचं म्हणा काम करत असताना आपण हा कोरोना रोखण्यासाठी कोणता रेशो किंवा कोणत्या पद्धती आपण वापरलेल्या त्या थोडे त्याबद्दल थोडंसं आम्हाला.
सी, मला असं वाटतं की कोरोना पॅन्डेमिकमध्ये सुरुवातीपासूनच्या आत्तापर्यंतच्या एक वेगवेगळे टप्पे राहिलेले आहेत. कारण स्टार्टला ज्यावेळेला लॉकडाऊन डिक्लेअर झालं मार्च एंडला, त्यावेळेला मेनली लोकांमध्ये एक प्रकारची भीती होती की म्हणजे कोरोना काय तर झाला तर मग कोणी जगेल की नाही, इथपर्यंत लोकांमध्ये भीती होती. आणि सुरुवात मेन चॅलेंज आम्हाला सुरुवात झालं की जे मायग्रंट लोक होते त्यांचं जे ज्याला स्थलांतर सुरू झालं म्हणजे रिटर्न मायग्रेशन जे आहे, तर ते बेसिकली ज्या जिल्ह्याचा मी जिल्हाधिकारी आहे तिथली बहुतांश लोक, जवळजवळ पस्तीस ते चाळीस हजार लोक आम्ही त्याला स्क्रीन केली त्या काळामध्ये. तर ते वेगवेगळ्या राज्यांमध्ये, मग मुंबई असेल, महाराष्ट्रातलं किंवा सुरत असेल गुजरातमधलं, तमिळनाडू असेल, हैदराबाद असेल, या ठिकाणी कामासाठी स्थलांतरित झालेले होते. आणि मोस्टली अर्बन पॉप्युलेशन जे काही महानगरं आहेत आणि जे रेड झोनमध्ये होते त्या ठिकाणी काम करणारी लोकं होते. त्यामुळे ते माघारी येत असताना त्या प्रत्येकांना कंटेन करणं, त्यांना इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईनमध्ये ठेवणं, त्यांचं टेस्टिंग घेणं हे खूप मोठं चॅलेंज होतं. आणि नो डाऊट म्हणजे त्या त्या ठिकाणचे जसं म्हटलं की इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीतली खूप काही चॅलेंजेस आमच्या पुढं होते. आमच्या जिल्ह्यामध्ये फक्त एक व्हेंटिलेटर मिळालं स्टार्टला आणि ते पण ज्या हॉस्पिटलमध्ये मिळालं त्या हॉस्पिटलने त्या हॉस्पिटल चालवण्यास समर्थता दाखवली नाही. आम्ही ते ताब्यात घेऊन त्या हॉस्पिटलच्या प्रशासनावरती कारवाई करून जिल्हा प्रशासनाच्या वतीनं त्या हॉस्पिटल त्यानंतर चालवलं. ती पहिली फेज झाल्यानंतर आमच्याकडं श्रमिक स्पेशल ट्रेनच्या माध्यमातून मायग्रंट जे कामगार लोक होते त्यांचा इन्फ्लो चालू होता, त्यांचं मॅनेजमेंट व्यवस्थित पद्धतीने करणं आणि जे बाहेरून येणारे लोक होते, आम्ही प्रत्येक झारखंडमध्ये बेसिकली चार पाच गावं मिळून एक ग्रामपंचायत होते, तर आम्ही प्रत्येक ग्राम स्तरावरती समिती नेमली होती, पंचायत स्तरीय समिती होती. आम्ही दर शंभर घरांच्या पाठीमागे एक प्रोॲक्टिव्ह सर्व्हिलन्सची टीम ठेवली होती की जे दर तीन चार दिवसाला प्रत्येक घरोघरी व्हिजिट करायचे. त्याच्यानंतर आम्ही अँटी कोरोना पोलीस प्रत्येक गाव वाड्या वस्त्यांवरती दहा दहा लोक चिन्हित केली होती. आणि प्लस आमचे जे काही सह्य आहेत, ए एन एम एस आहेत, आशा वर्कर्स आहेत, हे सगळे त्या प्रक्रियेमध्ये बाहेरून आलेल्या लोकांना आयडेंटिफाय करणं, त्यांना आयसोलेट करणं आणि आवश्यकतेनुसार त्यांचं टेस्टिंग करणं ही एक फेज होती. स्टार्टला <clears throat> आमच्या डिस्ट्रिक्टमध्ये मे जूनच्या आसपास आमचा पॉझिटिव्हिटी रेट साधारणतः आठ टक्क्यापेक्षा जास्त होता आणि अतिशय चिंतेची बाब होती. परंतु सुरुवातीपासून आम्ही बाहेरून आलेल्या व्यक्तींचं म्हणजे आमच्याकडं ज्यावेळेला स्क्रीनिंग करत होतो त्याला आमच्याकडं पूर्ण देशामधले जे काही हॉटस्पॉट आहेत आणि त्या हॉटस्पॉटच्या आसपासचे जे काही लोकेशन्स आहेत त्याचा डाटा आम्ही काढला होता. आणि मग एखादा व्यक्ती बाहेरून आल्यानंतर समजा तो महाराष्ट्रातून आला आहे, त्यातला पुण्यामधून आला आहे, तर पुण्यामधला तो कोणत्या एरियामध्ये राहत होता याची माहिती विचारल्यानंतर आमच्याकडे त्याचं डिटेलिंग असायचं की त्या एरियामध्ये कंटेनमेंट झोन आहे का, तर मग त्याला आम्ही हाय रिस्क म्हणजे रेड झोनमधून आलेल्या व्यक्ती म्हणून प्रायोरिटीनं किंवा चौदा दिवस कंपल्सरी त्याला इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईनमध्ये ठेवायचं, आवश्यकतेनुसार टेस्टिंग करायचं. त्यामुळे सुरुवातीच्या एक दोन महिन्यामध्ये आम्ही अत्यंत काटेकोरपणे ज्या काही सरकारी डायरेक्शन्स होत्या त्यांचं इम्प्लिमेंटेशन केलं आणि लोकांना जनजागृतीच्या माध्यमातून असेल, प्रसंगी कारवाई करून असेल, ते अनुपालन करण्यास आम्ही भाग पाडलं. आणि त्याचाच परिणाम होता की आम्ही सुरुवातीला अतिशय इफेक्टिव्ह पद्धतीनं की जी भीती होती की जास्त स्प्रेड होईल ते आम्ही कुठंतरी रोखू शकलो. कारण सुरुवातीच्या दोनशे अकरा केसेस ज्या पॉझिटिव्ह आमच्याकडे आढळल्या त्यातल्या नव्वद टक्केपेक्षा जास्त केसेस हे आमच्या इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईन सेंटरमधून होत्या. म्हणजे दहा टक्केपेक्षा कमी लोक, इव्हन चार पाच टक्के लोक असे असतील की जे घरी गेले होते आणि तेही आमच्या टीमने आज रात्री गेल्यानंतर तुरंत दुसऱ्या दिवशी सकाळी आयडेंटिफाय करून त्यांना आम्ही इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईनमध्ये नेलं होतं. म्हणजे सुरुवातीला तो स्प्रेड आम्ही रोखला. त्याच्यानंतरची एक फेज आली की तुम्ही म्हणजे केसेस जास्त वाढायला लागल्यानंतर त्यांचं कॉन्टॅक्ट ट्रेसिंग अत्यंत प्रभावीपणे करणं हे खूप मोठं चॅलेंज होतं. तेही आम्ही जिल्हा प्रशासनातल्या मग आमचे ज्या काही इन्व्हेस्टिगेशनच्या टीम होत्या, मेडिकल ऑफिसर असतील किंवा थाना प्रभारी असतील आमचे, त्यांनी अतिशय प्रभावीपणे केलं. आणि दरम्यानच्या काळानंतर एक फेज आली की लोक टेस्टिंग करण्यासाठी पुढे येत नव्हते, कारण जे पॉझिटिव्ह येत होते त्याच्यापैकी नव्वद पंच्याण्णव टक्के लोक जे आहेत ते असिम्प्टोमॅटिक होते. असिम्प्टोमॅटिक पेशंटला विशेष प्रकारची काही वेगळी ट्रीटमेंट नव्हती, त्यामुळे बऱ्याच वेळेला लोकांना असं वाटायचं की मला काहीच नाही झालेलं, प्रशासन टेस्ट करतंय, मला पॉझिटिव्ह डिक्लेअर केलं जातं आणि मग तिथं जाऊन काही ट्रीटमेंट न करता आठ दिवस फक्त विटॅमिन्स असेल, झिंक असेल, अशा काहीतरी जो त्यांचा एस ओ पी असेल, मेडिकल प्रोटोकॉल असेल, <clears throat> त्याच्यानुसार उपचार केले जातात. त्याच्यानंतर आम्ही होम आयसोलेशन एनकरेज केलं की तुम्ही पॉझिटिव्ह आलात, तुमच्याकडं सिम्पटम्स नसतील आणि तुमच्या घरी जे काय आमची चेकलिस्ट होती त्यानुसार जर व्यवस्था असेल तर आम्ही तुम्हाला घरी ठेवू. म्हणजे कारण त्यावेळेला लोकांना आयसोलेट करणं अत्यंत महत्त्वाचं होतं पॉझिटिव्ह लोकांना, आणि त्या पद्धतीनं आम्ही केलं. या सगळ्यांचा परिपाक जो आहे, कारण आम्ही म्हणजे आयसोलेशन म्हणजे ट्रेसिंग करणं, टेस्टिंग करणं आणि आयसोलेट करणं हे जी त्रिसूत्री आहे ते अत्यंत परिणामकारकपणे राबवली. त्याचा परिणाम असा झाला की आमचं जे माझा जो डिस्ट्रिक्ट आहे कोडरमा डिस्ट्रिक्ट, त्याचा मॉर्टॅलिटी रेट आमचा राज्यापेक्षा कमी आहे, देशापेक्षा कमी आहे. आमच्या इथला पॉझिटिव्हिटी रेट सध्या खूप कमी झाला आहे. आमच्या इथला टेस्ट पर मिलियन जो आहे त्याच्यामध्ये माझा कोडरमा डिस्ट्रिक्ट खूप काळ राज्यामध्ये पहिल्या नंबरवरती होता आणि जे काही केसेस डेथ केसेस आहेत ते आमच्या तीसपेक्षा कमी आहेत. त्यातलाही फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त केसेस इतर कोणत्या तरी आजारामध्ये असताना डायरेक्ट दुसऱ्या एखाद्या जिल्ह्याच्या ठिकाणी ॲडमिट झाले आणि तिथं डेथ झाले. म्हणजे माझ्या डिस्ट्रिक्टमध्ये तेरा ते चौदा डेथ फक्त झालेले आहेत, त्यामुळे मॉर्टॅलिटी पण खूप कमी झाली. आणि आत्ता पण आम्ही अवेअरनेसवरती सध्या फोकस करतो, कारण गेल्या एक दीड महिन्यामधली परिस्थिती जर आपण बघितली तर ओव्हरऑल कंट्रीजमधली ती सिच्युएशन आहे की पॉझिटिव्हिटी रेट कमी झालेला आहे, केसेस कमी येत आहेत, त्यामुळे कुठंतरी लोकांच्या मनामध्ये ही भावना आहे की आता कोरोना संपला, पण अशी परिस्थिती नाही आहे. जसं आपण काही देशांमध्ये बघतोय की सेकंड वेव्ह आली आहे, इव्हन आपल्या महा देशामध्ये पण दिल्ली असेल किंवा केरळ असेल अशा ठिकाणी केसेस वाढत आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती लोकांना अवेअर करणं म्हणजे जी त्रिसूत्री आहे की तुम्ही मास्क वापरला पाहिजे, फिजिकल डिस्टन्सिंग तुम्ही पाळलं गेलं पाहिजे आणि दिवसातून नियमितपणे तुम्ही हात स्वच्छपणे धुतला पाहिजे. या त्रिसूत्रीच्या आम्ही जास्तीत जास्त लोकांना अवेअर करतोय, कारण मला असं वाटतं की जोपर्यंत त्याचं व्हॅक्सिन येत नाही तोपर्यंत ह्या तीन गोष्टी ज्या आहेत त्या तीन गोष्टीलाच आपण व्हॅक्सिन म्हणून समजून त्याचा स्वीकार केला पाहिजे. तर त्या दृष्टीने आमचे प्रयत्न सुरू आहेत. गेल्या सहा सात महिन्यामध्ये बऱ्या बऱ्याच अंशी आम्ही त्याच्यामध्ये यशस्वी झालो आणि येणाऱ्या काळामध्ये मला खात्री आहे की आम्ही अत्यंत प्रभावीपणे त्याचं नियोजन करू.
सर, आता रमेशजी घोलप साहेबांनी सांगितलं की स्ट्रेसिंग, आयसोलेटिंग आणि
ट्रीटमेंट
ट्रीटमेंट ह्या त्रिसूत्रीवरती कोरोनाला रोक रोखता येऊ शकतं आणि झारखंड राज्यामधला रेशो कोरोनाच्या बाबतीत फार कमी आहे. आता सर, मला शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की सध्याच्या पार्श्वभूमीवरती देशातली मंदिरं खुली होत आहेत, झारखंडमधली पण निश्चितपणानं खुली झालेली असतील आणि त्यावरती आता दुसरा दुसरा मुद्दा असा की शाळा हे आता लवकरच सुरू होत आहेत, तर त्या अनुषंगानं या दोन्हींचा परिणाम म्हणजे मंदिरं आणि शाळा या दोन्हींचा परिणाम प्रशासनावरती ताण येऊ शकतो आणि तो आला तर कितपत?
तशी निश्चितपणे ताण या बाबतीतली जेवढी लोक जास्त अवेअर होतील की त्यांना ज्या काही गाईडलाईन्स फॉलो करायच्या आहेत तेवढं प्रशासनावरचा ताण कमी येतो. आणि मला असं वाटतं की गेल्या सहा सात महिन्यामध्ये एक बिहेवियरल चेंज झालेला आहे लोकांमध्ये. लोकांना आता एक्झॅक्टली माहिती आहे की कोणत्या पद्धतीनं त्याचं ट्रान्समिशन होतं, कशामुळे लोक पॉझिटिव्ह होतात, कोणत्या प्रिकॉशन्स घ्याव्या लागतात. आणि मला असं वाटतं की मंदिरं खोलणं हा लोकांच्या श्रद्धेचा विषय होता. बऱ्याच वेगवेगळ्या संस्थांनी ती मागणी केली होती, त्यामुळे सरकारने ती खोललेली आहे. परंतु ती खुली करत असताना सरकारनं काही गाईडलाईन्स इश्यू केलेले आहेत. मला असं वाटतं की त्याचं तंतोतंतपणे पालन आपण केलं पाहिजे आणि जेवढी लोक त्याचं कमी व्हायोलेशन्स करतील तेवढं प्रशासनाला कोरोनाच्या बाबतीत जे काय बाकी मेडिकल मॅनेजमेंट आहे ते करण्यासाठी पुरेसा वेळ मिळेल, अत्यंत प्रभावीपणे वेळ मिळेल. शाळेच्या बाबतीतही मला असं वाटतं की बऱ्याच राज्यांनी ते निर्णय घेतलेले नाही आहेत अजूनही. काही राज्य त्या प्रक्रियेमध्ये आहेत की नाईन्थ ते ट्वेल्थपर्यंत सुरू करता येईल का. त्याच्यामध्ये सुद्धा पुन्हा तोच विषय आहे की जे मुलं येत आहेत तिथं त्यांनी त्या सगळ्या डायरेक्शन्स फॉलो करणं. आणि याच्यामध्ये मला असं वाटतं की ही लढाई फक्त प्रशासन असेल किंवा सरकार असेल किंवा डॉक्टर्स असतील, पोलीस असतील, यांनी फाईट करण्याची नाही आहे. हे इंडिव्हिज्युअल प्रत्येकानं याच्यामधलं आपलं कॉन्ट्रीब्युशन दिलं पाहिजे. कारण मला असं वाटतं की फक्त पॉझिटिव्हिटी कमी झाली आहे, फक्त मॉर्टॅलिटी रेट कमी झाला आहे, ॲक्टिव्ह केसेस कमी आहेत म्हणून जर तुम्ही बेजबाबदारपणे वागत असाल तर गेल्या सात महिन्यामध्ये ज्या लोकांनी आपल्या घरातली माणसं गमावली आहेत, इव्हन वैद्यकीय क्षेत्रातली लोकं असतील, पोलीस फील्डमधली लोकं असतील, प्रशासनातले असतील, बरेचसे राजकीय नेतृत्व करणारे लोक असतील की ज्यांनी लोकांसाठी काम करत असताना आपला जीव गमावला आहे. आणि मला असं वाटतं की त्यांच्या त्या त्यागाचा आपण अपमान केल्यासारखं होईल. त्यामुळे कुठेतरी आपण ती जाणीव ठेवली पाहिजे. त्या लोकांनी जे आपला त्याग केला आहे त्याची जाणीव ठेवून याला कॅज्युअली न घेता अत्यंत सिरियसली जोपर्यंत व्हॅक्सिन येत नाही तोपर्यंत आपण कारण बऱ्याच वेळेला अफवा पसरतात, लोक चुकीचा संदेश खूप लवकर पसरला जातो, तर त्याच्यावरती विश्वास न ठेवता आपण स्वतः कसं सुरक्षित राहू. आणि ह्या पॅन्डेमिकमध्ये आपण बघितलेलं आहे की एखादा व्यक्ती बेजबाबदार वागला तर त्याचे परिणाम फक्त त्याला नाही तर त्याच्या कुटुंबाला, त्याच्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येकाला भोगायला लागतात. तर त्या दृष्टीनं आपण स्वतःचा, कुटुंबाचा आणि समाजाचा विचार करून एक जबाबदार नागरिक म्हणून सरकारी दिशानिर्देशांचं पालन करणं मला असं वाटतं की हा अत्यंत चांगला मार्ग आहे. आणि जर तो प्रत्येकानं फॉलो केला तर निश्चितपणे प्रशासनावरती आणि सरकारवरती पण ताण येणार नाही. कारण पुन्हा सरकार आणि प्रशासनावरती ताण येतो म्हणजे ज्यावेळेला केसेस वाढतात, पुन्हा त्या वाढत्या केसेसच्या प्रेशरमध्ये काही वेळेला लॉकडाऊनसारखे निर्णय घ्यावे लागतात आणि मग काही लोकांच्या बेजबाबदारपणे वागण्यामुळं पुन्हा ज्या काही इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटीज बंद पडल्यामुळं मेजर पॉप्युलेशन जे हॅम्पर होतं त्याच्यामुळं ते विनाकारण काही लोकांच्या बेजबाबदारपणाची शिक्षा सर्व समाजाला दिल्यासारखं होतं. त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे लोक याचा गांभीर्याने विचार करतील आणि प्रशासनावर ताण येऊ नये म्हणून नव्हे तर ॲटलिस्ट स्वतः कुटुंब आणि समाजाची काळजी घ्यावी म्हणून तरी लोक जबाबदारीपणे व्यक्त कर वागतील अशा अपेक्षा आपण या निमित्तानं करायला हरकत नाही.
तर झारखंडचे कोडरमाचे जिल्हाधिकारी रमेश घोलप आपल्यासोबत होते. त्याचबरोबर त्यांच्या मातोश्रीही आपल्यासोबत आहेत, विमल अक्का. एक सर्वसाधारणपणे बांगड्या विकणाऱ्या आईचा मुलगा ते थेट जिल्हाधिकारी पदापर्यंत मजल मारू शकतो. खरं तर रमेश घोलप साहेबांचं कार्य हे कुठल्याही एका क्षेत्रापुरतं सीमित नाही आहे. बार्शीमध्ये उमेद प्रतिष्ठानच्या माध्यमातून सर्वसामान्य स्तरातील मुलं किंवा तरुण हे एम पी एस सी आणि यू पी एस सीच्या परीक्षा देऊन प्रशासकीय सेवेत यावं यासाठी ते नेहमी प्रयत्नशील असतात. आज आपल्यासोबत झारखंडचे जिल्हाधिकारी रमेश घोलप साहेब होते. साहेब, मी मनापासून आपलं आभार आणि धन्यवाद देतो की आपण वेळात वेळ काढून माय मराठी न्यूजच्या फेसबुक लाईव्हमध्ये आपण सहभागी झाला. त्याबरोबर त्यांच्या मातोश्री विमल अक्काही सहभागी झाल्यात. माढा तालुका प्रतिनिधी रमेश शिरसट, मोडनिंब.